नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लातूर लोकसभा मतदारसंघातील Congress चा गड पुन्हा एकदा Congress ने काबीज केलेला आहे. डॉक्टर शिवाजी काळगे प्रचंड बहुमताने निवडून आलेली आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांना एकसष्ट हजार आठशे एक्क्याऐंशी मताधिक्यांनी त्यांनी त्यांचा पराभव केलेला आहे. लातूर हा तसा Congress चा बालेकिल्ला राहिलेला आहे, पण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये जनता पक्षाने या मतदारसंघावर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलेलं होतं. पण या निवडणुकीमध्ये Congress चे नेते माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी ही जागा पुन्हा खेचून आणलेली आहे. देशमुख परिवाराने म्हणजे अमित देशमुख भैया आणि धीरज देशमुख भैया आणि सौ वैशाली देशमुख पूर्णच कुटुंबाने अतिशय परिश्रम घेतले, अतिसक्रिय होऊन त्यांनी हा गड पुन्हा आपल्याकडे खेचून आणलेला आहे. दिलीपराव देशमुखांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी हे सगळं केलं. तिकीट देत असतानाच आपण सुरुवातीला म्हणालो की मागच्या दोन महिन्यापूर्वी आपण व्हिडिओ केला होता की तिकीट देत असतानाच एक उच्च शिक्षित डॉक्टर आणि लिंगायत उपजातीतील माला जंगम असताना डॉक्टर शिवाजी काळगेंना तिकीट देऊन ही जागा एक नवीन नेरेटिव्ह त्यांनी सेट केला आणि या मतदारसंघामध्ये असलेली लिंगायत वोट बँक आणि ती आणि जंगम यांच्यामधलं नातं लक्षात घेऊन या उमेदवाराला त्यांनी उमेदवारी दिली असं आपण म्हणालो होतो आणि ती खरी ठरलेली आहे. प्रचंड मतांनी ही निवडून आले आहेत, कारण मागच्या एकोणीसशे निवडणुकीमध्ये मोदी लाट होती, पण या साही मतदार विधानसभेमधून लीड घेऊन जवळजवळ दोन लाख एकोणनव्वद नव्वद हजार मताचं मताधिक्य घेऊन सुधाकर शृंगारे निवडून आले होते. मच्छिंद्र कामंतापेक्षा दुप्पट मतं त्यांनी घेतली होती. असा दिग्गज उमेदवार तेवढी मतं तेवढी लीड तोडून पुन्हा गड काबीज करणं, डॉक्टरांना निवडून आणणं हे अत्यंत कठीण असणारं काम अतिसक्रिय आणि अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने सगळ्या सभा लावून उदगीरमध्ये Priyanka Gandhi ंची सभा त्यांनी लावली, नांदेडमध्ये वसंतराव चव्हाणांच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी फार मोठ्या सभा लागल्या नाहीत, अमित देशमुखच तिथे गेले होते, पण उदगीरमध्ये Priyanka Gandhi ंची सभा त्यांनी घेतली, पण नरेंद्र मोदींची लातूरमध्ये सभा झाली, नितीन गडकरींची संभाजी पाटील निलंगेकर भैयांनी तिकडं सभा घेतली, तसंही संभाजी पाटील निलंगेकर आणि अमित देशमुख ह्या दोन भैयांनी आपली कसोटी पणाला लावली होती, पण विजयाची जी बाजी आहे ती डॉक्टर काळगेंनी मारलेली आहे आणि पुन्हा Congress चा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ Congress कडे खेचून आणण्यामध्ये हे विजयी ठरलेली आहेत. या सहाही विधानसभांमध्ये दोन विधानसभा जर सोडल्या, लातूर शहर आणि लातूर ग्रामीण, तर बाकी चारही विधानसभा ह्या अत्यंत मास लीडर असणाऱ्या आणि महायुतीच्या दिग्गज नेत्यांच्या विधानसभा होत्या आणि या सगळ्याच विधानसभामधून लीड होती. उदगीरमध्ये भाजपला चार हजारची लीड आहे, पण लातूरमध्ये Congress ला लीड मिळालेली आहे, लातूर ग्रामीणमध्ये Congress ला लीड मिळाली आहे. आणि ज्या ठिकाणी नितीन गडकरींची सभा झाली, अमित शहाची मोदींची सभा झाल्या, त्या ठिकाणी सुद्धा Congress ला प्रचंड लीड मिळालेली आहे. हे गेल्या दोन निवडणुकीत Congress च्या या बालेकिल्ल्यामध्ये भाजप पक्षाने कमळ फुलविलं होतं, पण या निवडणुकीमध्ये मात्र लातूर हा Congress चाच बालेकिल्ला आहे हे देशमुख यांनी दाखवून दिलेलं आहे. यात Congress चे डॉक्टर शिवाजी काळगे यांनी भाजपचे खासदार सुधाकर शृंगारे यांचा पराभव केलेला आहे. काळगेंना सर्व फेऱ्यांमध्ये आघाडी मिळालेली आहे. सकाळपासूनच आघाडी होती. या मतदारसंघामध्ये अठ्ठावीस ई व्ही एम मशीनच्या तर एक टपाली मतदानाची फेरी झाली. यापैकी एक फेरी वगळता सर्वच फेऱ्यांमध्ये डॉक्टर काळगे यांना मताधिक्य राहिलेलं आहे. डॉक्टर काळगे यांना सहा लाख नऊ हजार एकवीस मते मिळाली, तर शृंगारे यांना पाच लाख सत्तेचाळीस हजार एकशे चाळीस मते मिळालेली आहेत. डॉक्टर काळगे हे एकसष्ट हजार आठशे एक्क्याऐंशी मताधिक्याने विजयी झालेली आहेत आणि या मतदारसंघावर Congress चा झेंडा फडकवलेला आहे. लातूरसह मराठवाडा राज्य आणि देशातील जनतेने निर्भय बनून महाविकास आघाडीला इंडिया आघाडीला पाठिंबा दिला. लातूरमध्ये डॉक्टर शिवाजी काळगे यांचा विजय हा आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी घेतलेल्या परिश्रमाचा, एकजुटीचा, अमित देशमुखांच्या अतिसक्रियतेचा आणि पूर्ण आघाडीच्या सक्रियतेचा परिणाम आहे असं म्हणावं लागेल. डॉक्टरांनी यासाठी प्रयत्न केला, डॉक्टर उच्च शिक्षित आहेत आणि त्याचाही फायदा मिळाला. आणि त्यासोबतच Congress ने, राहुल गांधींनी जे न्यायपत्र पक्षाचा जाहीरनामा म्हणून मांडला होता त्यामधले जे मुद्दे होते, महागाई, बेरोजगारी, शेतीमालाचे पडलेले भाव, हे सामान्यांना भेडसावणारे मुद्दे चर्चेत आणून जनतेला आपल्या बाजूने वळवण्यामध्ये त्यांनी यश मिळवलं. त्यामुळे महाविकास आघाडीला जनतेचा कौल मिळाला आणि दुप्पट म्हणजे दोन लाख नव्वद हजार म्हणजे साधारणतः तीन लाखाची लीड तोडून एकसष्ट हजाराची लीड घेणं ही सामान्य गोष्ट नाही. आणि अशा पद्धतीने ही लीड घेऊन पुन्हा एकदा हा Congress चा बाला बालेकिल्ला आहे हे त्यांनी सिद्ध केलेला आहे. अन्यथा या दोन निवडणुका जर सोडल्या तर बाकी शिवराज पाटील चाकूरकर तर सलग सात वेळेस निवडून आले होते आणि दोन हजार चारमध्ये रुपाताई निलंगेकरनी शिवाजी शिवराज पाटलांना पाडलं आणि ते निवडून आल्या, तरी शिवराज पाटील देशामध्ये गृहमंत्री झालेले होते. असा सगळा हा मतदारसंघ आहे आणि Congress चा बालेकिल्ला राहिलेला आहे. पण मागच्या दोन निवडणुकांमध्ये तो भाजपकडे गेलेला होता, पण त्याला खेचून आणण्यामध्ये आता यश आलेलं आहे. त्यामुळं डॉक्टर काळगेंचं आपण अभिनंदन करू. आणि सत्तेच्या विरोधामध्ये जनता जागरूक असेल आणि लोक म्हणजे तापमान एवढं वाढलेलं असताना सुद्धा या निवडणुकीमध्ये सुद्धा मागच्याच पद्धतीने मतदाराची टक्केवारी झालेली आहे. बासष्ट टक्के मतदान मागच्या एकोणीसशे इलेक्शनमध्ये तेवढं झालं होतं, त्यापेक्षा थोडं अधिक पण कमी नाही एवढं मतदान या मतदारसंघामध्ये मतदारांनी केलेलं आहे. इथला मतदार हा जाणकार आहे आणि त्या मतदाराने लोकशाहीच्या संरक्षणासाठी ही सगळी भूमिका घेतलेली आहे. नरसिंग उदगीरकर वंचित आघाडीला सुद्धा बऱ्यापैकी एक चाळीस बेचाळीस हजार मतं पडलेली आहेत, पण मागच्या इलेक्शनमध्ये वंचित आघाडीच्या उमेदवारांनी एक दीड लाखापर्यंतची मतं घेतलेली होती, त्याचाही फटका कामंतांना बसलेला होता. पण या इलेक्शनमध्ये कामंतही उभा टाकलेले होते, पण कामंताला दोन अडीच हजारापेक्षा अधिक मतं मिळालेली नाहीत. ही सगळी परिस्थिती लक्षात घेता देशामध्ये असलेलं म्हणजे ही हा लढा Congress ला, Congress आज नंबर एक वर जो आहे म्हणजे सतरा जागा लढवून ते तेरा जागा निवडून आणलेल्या आहेत, अपक्ष एक म्हणजे अशा चौदा जागा Congress चे निवडून आलेल्या आहेत. आणि हे सगळं जर लक्षात घेतलं तर असं लक्षात येते की लोकशाहीच्या दिशेने Congress ने चांगली बांधणी केली होती आणि जनतेने सत्ताधाऱ्यांना सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये कोल देऊन विरोधक जर प्रबळ असतील आणि ते चांगल्या पद्धतीने काम करत असतील त्याला निवडून देण्याचा प्रतिसाद या निवडणुकीमध्ये दिसलेला आहे आणि त्यामध्ये लातूर आघाडीवर राहिलेली आहे आणि हा बालेकिल्ला पुन्हा एकदा अमित देशमुखांनी खेचून आणला. यामध्ये लिंगायत वोट बँक, दलित, मुस्लिम आणि मराठा जरांगे पाटलाचा फॅक्टर ह्या सगळ्याच गोष्टी कारणीभूत ठरल्या आहेत आणि म्हणून एवढी लीड तोडून हा मतदारसंघ निवडून आणता येऊ शकलेला.